हा, बोल ना.
कुठं चालले पाण्या पावसाचे? छत्री नाही घेतली, काय नाही, काय नाही, तसेच निघाले.
अगं, ते मेडिकलला आलोय.
का?
ते संदीप नाही का संदीप, ते संदीपचा काय विषय झाला, अगं तो आजारी आहे ना ग, हॉस्पिटलमध्ये आहे त्यो, म्हणून मी मेडिकलमध्ये आलोय.
काल तर बरे होते ते.
हा, नाही, काल बरा होता त्यो. काय सांगू तुला अगं, काल एवढा दारू प्याला ना त्यो, अगं रात्री त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि तो ऍडमिट आहे. मग आलोय मी मेडिकलमध्ये, त्याच्याच गोळ्या औषध घ्यायला आलोय. हॅलो, ऐक ना, एक मिनिट थांबा, आपलं रेग्युलर ते. हा बोल, काय म्हणत होती?
अहो, त्या बाटल्या हातात घेऊन चालले, पडल्या मग पिशवी घ्या ना.
हा, त्याला व्हिडिओ कॉल सुरू झाला काय? व्हिडिओ कॉल तर नाही आहे. मग हिला कळलं कस काय? आ! रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, कुंद कोळांना वेणींना सांगा रे सांगा.
आता नाच रे मोरा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. टी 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 टी, काळा काळा कापूस जिंजला रे, आता बघ ना मी कसा जातो रे.
थांबा तुमच्या तर.